आज मला एच पी व्ही बद्दल माहिती मिळाली. Human papilloma virus. H P V एक सामान्य इन्फेक्शन आहे जे जवळच्या स्किन टू स्किन संपर्कातून पसरतं. एच पी व्हीचं इन्फेक्शन सगळ्यात जास्त किशोरवयीन आणि तरुण व्यक्तींमध्ये दिसून येतं, मग त्यांचं लिंग कोणतंही असो.
महिलांमध्ये गर्भाशयाच्या कर्करोगाचं सर्वात मोठं कारण एच पी व्ही आहे. भारतात हा कर्करोग दररोज जवळपास दोनशे महिलांचा जीव घेतो आणि पुरुषांमध्ये एच पी व्हीमुळे जननेंद्रिय, चामखीळ, तोंड आणि गुद कर्करोग होऊ शकतो. एच पी व्ही कोणतंही लक्षण न दाखवता परिणाम करू शकतो, ज्यामुळे हा सायलेंट किलर बनला आहे.
पण चिंता नका करू, एच पी व्ही इन्फेक्शनला लसीसह सहज थांबवता येतं. ही लस टोचण्याचे सर्वात योग्य वय नऊ ते चौदा वर्षापर्यंतचं आहे. एच पी व्ही लसीबद्दल अधिक माहितीसाठी आपल्या विश्वसनीय डॉक्टरांचा सल्ला घ्या, जसं मी आत्ता करतेय. चला आज एच पी व्हीला थांबवण्याची प्रतिज्ञा घेऊया.